श्रीदेवी भराडी माते नमो नमः असा श्री भराडी देवीचा जयघोष करत आज लाखो भाविकांनी आंगणेवाडी येथील श्रीदेवी भराडीच्या यात्रेस उपस्थिती दर्शवली. कोकणातील सर्वात मोठी यात्रा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आंगणेवाडी येथील श्री भराडी देवीच्या यात्रेनिमित्ताने मध्यरात्रीपासूनच भाविकांची गर्दी उसळली होती. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यासह विधानसभेचे सभापती राहुल नार्वेकर, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, उद्योगमंत्री उदय सामंत, माजी खासदार निलेश राणे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण, आमदार वैभव नाईक, खासदार विनायक राऊत, खासदार अरविंद सावंत, आमदार आशिष शेलार, आमदार कालिदास कोळंबकर, मनसे नेते अविनाश जाधव तसंच आमदार, खासदार, नगरसेवक, लोकप्रतिनिधी आणि विविध पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी या यात्रेला उपस्थित राहून भराडी मातेचं दर्शन घेतलं. दक्षिण कोकणची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मालवण तालुक्यातील आंगणेवाडी येथील श्री भराडी देवीच्या यात्रेस आज पहाटे तीन वाजल्यापासून सुरुवात झाली. धार्मिक विधी संपन्न झाल्यावर पहाटे तीन वाजल्यापासून भाविकांसाठी भराडी मातेचं दर्शन खुलं करण्यात आलं. नऊ वेगवेगळ्या रांगांमधून दर्शन व्यवस्था करण्यात आली आहे. तर दिव्यांग भाविकांसाठी आंगणे ग्रामस्थ मंडळाकडून रिक्षाची व्यवस्था करण्यात आली होती. पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्यात. तसंच अनेक ठिकाणाहून काही भाविक भराडीवरील श्रद्धेपोटी चालत आंगणेवाडी गाठून भराडीचं दर्शन घेतलंय. आंगणेवाडी ग्रामस्थ मंडळ आणि सिंधुदुर्ग पोलिसांच्या उत्कृष्ट नियोजनाखाली भाविकांना सुलभ दर्शन होण्यासाठी प्रयत्न करण्यात येत होते. उद्या सायंकाळी मोड जत्रेनं यात्रेचा समारोप होणार आहे.